नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे बारावीच्या परीक्षेसंदर्भात. राज्यभरामध्ये आज बारावीची परीक्षेचा पहिला दिवस आहे. आजपासून राज्यभरात बारावीची परीक्षा सुरू होते. पुरंदर तालुक्यातील निरा येथील परीक्षा केंद्रावर देखील आज बारावीची म्हणजे एच एस सीची परीक्षा सुरू झाली आणि या केंद्रावर निरा ग्रामपंचायतीच्या वतीनं विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे. या निरा येथील परीक्षा केंद्रावर आज दोनशे सत्याहत्तर विद्यार्थी परीक्षा देत आहेत. या विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आलेलं आहे. निराचे उपसरपंच राजेश काकडे, निरा ग्रामपंचायतीचे सदस्य अनिल चव्हाण आणि त्याचबरोबर निरा ग्रामपंचायतीचे सदस्य अभिजित भालेराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं आज गुलाब पुष्प देऊन स्वागत केलेलं आहे. विद्यार्थ्यांना आनंदी वातावरणात पेपर लिहिता यावेत यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प वाटण्यात आले आणि त्यांना भयमुक्त वातावरणात पेपर लिहिण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत.
आज या ठिकाणी बारावीची एच एस सी बोर्डाची परीक्षा आज चालू होत आहे. आज इंग्लिशचा पेपर असेल. आता जास्त बोलणार नाही, कारण केलेला अभ्यास सगळा विसरून जाईल. त्यामुळं आज पेपरला परीक्षेला सामोरे जात असताना शांतपणे विचार करून पेपरवर व्यवस्थित फोकस करा आणि व्यवस्थित पेपर लिहा, एवढंच म्हणेन. बेस्ट ऑफ लक सगळ्यांना.
बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रथम मी शुभेच्छा देतो. आज पहिला पेपर आपण जर पाहिलं तर दहावी आणि बारावी खरं तर अतिशय महत्त्वाची ही परीक्षा असते. यातच आपलं करिअर ठरणार असतं. बारावीनंतर आपल्याला नक्की काय करायचं आहे आपण ठाम निर्णयावर राहिला पाहिजे. जो आपला आवडता विषय आहे, जे काय आपल्याला पुढं भविष्यामध्ये डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं आणि कुठल्या साईडला जायचं, ही वेळ आहे की आपण निर्णय ठाम ठरवला पाहिजे. आजच्या पेपर बाबतीत जर सांगायचं म्हटलं परीक्षेच्या, तर आपण कुठलंही टेन्शन न घेता प्रथम आपण प्रश्नपत्रिका नीट वाचावी. सोपे सोपे प्रश्न आहेत ते सुरुवातीला सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि चांगले गुण आपण या बारावीमध्ये आपण मिळवले पाहिजेत. कारण पहिली ते दहावी किंवा बारावीपर्यंत आता आपण एक बारावीनंतर एक जबाबदार व्यक्ती म्हणून खरं तर आपण पुढं जात आहोत. त्यामुळं आपल्याला या बारावीच्या परीक्षेचा आज पहिला दिवस मी प्रथमतः आमच्या सर्व ग्रामपंचायतीच्या व ग्रामस्थांच्या वतीने आपणाला शुभेच्छा देतो. आपण चांगला पेपर सोडवावा, चांगले मार्क मिळवावे, हेच शुभेच्छा.
Good morning. अरे आवाज आहे का नाही? तुम्ही आयुष्याच्या खूप महत्वाच्या टप्प्यावर आहात. म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही, अलीकडे तुम्हालाही माहिती आहे की मेक ऑर ब्रेक या टप्प्यावर तुम्ही आहात. जोडणे किंवा मोडणे ह्या आयुष्याच्या बारावीच्या टप्प्यावर तुम्ही आहात. आता जास्त उपदेश किंवा जास्त डोस देण्याची ही वेळ नव्हे, ही वेळ आहे फक्त तुम्ही स्ट्रेस फ्री, तुम्ही तणावमुक्त, तुम्ही भयमुक्त अशा वातावरणामध्ये पेपरला सामोरं जाणं आता गरजेचं आहे. कारण तुम्ही अभ्यास ऑलरेडी केला, अभ्यासाला वेळ नाही. तुम्ही इथून पुढच्या वेळेमध्ये फक्त आता पेपर देणे हाच एक ऑप्शन राहिलेला आहे. आणि पेपर दिल्यानंतर मार्क येणं हे तुमच्या हातात नाही, तुम्ही लिहिलं त्याच्यावर आहे ते. त्याच्यामुळे निश्चितपणे स्ट्रेस फ्री तुम्ही पेपर समोर आल्यानंतर फक्त आणि फक्त फोकस ठेवा, गडबडून जाऊ नका, जास्त त्यावर विचार करू नका. एक पाच मिनिटं रिलीफ घ्या, पाच मिनिटं डोळे झाकून थोडंसं मनातल्या मनात काउंट करा आणि त्यानंतर पेपर सोडवायला घ्या. जे जे सोपे पेपर असतात ते सोपे पेपर, सोपे प्रश्न अगोदर सोडवा. त्यानंतर शेवटच्या प्रश्नावर तुम्हाला ज्यावेळी तुम्ही प्रश्न सोडवताल, एक तीन चार प्रश्न सुटल्यानंतर तुमची मेमरी रिफ्रेश व्हायला लागते. बॅक ऑफ पॉईंट जे साचलेलं असतं ते तुम्हाला आठवायला लागतं आणि अवघड प्रश्नाचा कुठला तरी एक असा पॉईंट, एक असा त्या जंक्शनला कुठेतरी पॉईंट सापडतो की ते पॉईंटवर तुम्ही सगळे डिस्क्रिप्शन लिहू शकता. पण निश्चितपणे, कारण आमच्या काळामध्ये इतकं आता तुम्ही फार हसताय, फार खूप म्हणजे खूप स्ट्रेस फ्री वाटतंय, परंतु आमच्या काळामध्ये आम्ही पेपरला येताना पाय लट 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 कापायची, इतकी भयानक अवस्था होती. परंतु आता सोसायटीमध्ये ओपन झालंय सगळं की पालकांचं, मुलांचं, तुमच्या शिक्षकांचं, मुलांचं रिलेशन इतकं फ्रेंडली झालंय की त्यावेळेचा दबदबा फार वेगळा होता. शिक्षक आणि पालक बघितल्यानंतर प्रचंड मोठी दहशत असल्यासारखं वाटायचं, परंतु आता ते फ्री वातावरणामध्ये तुम्ही पेपर देतात. निश्चितपणे आपल्या शाळेची जी परंपरा आहे शंभर टक्केची, ती परंपरा इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे टिकेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि तणावमुक्त पेपर लिहिण्यासाठी मी माझ्या भगिनींना आणि सर्व छोट्या बंधूंना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.